नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातनं दूर, खूप दूर सिरियामध्ये तुम्हाला घेऊन जात आहे, कारण सिरियामध्ये पुन्हा एकदा युद्धाचा भडका उडालेला आहे. खरं तर 4च दिवसापूर्वी इस्रायल आणि लेबेनॉन यांच्यामध्ये युद्धविराम पार पडला. इस्रायल आणि हिजबुल्लामध्ये, पण तरी मी लेबेनॉन असं म्हटलं. आणि त्यामुळे आता पश्चिम आशिया पुन्हा एकदा शांत होईल अशी अपेक्षा व्यक्त केली जात होती. पण प्रत्यक्षात या शांततेचा फायदा घेऊन तुर्कीच्या मदतीने सिरियाच्या उत्तर भागातून बंडखोरांनी हयात तहरीर अल शाम या संघटनेने सिरियाचं दुसरं सगळ्यात मोठं शहर ॲलेप्पो ताब्यात घेतलेलं आहे आणि त्यामुळे आता पुन्हा एकदा युद्धाला तोंड फुटणार आहे. तुम्हाला प्रश्न पडला असेल की सिरियात नेमकं काय चाललंय आणि जे चाललंय त्याचा भारताशी आणि इस्रायलशी आणि पश्चिम आशियाशी काय संबंध आहे. त्याच्यासाठी मी तुम्हाला थोडीशी पार्श्वभूमी सांगतो. सिरिया आणि लेबेनॉन हे देश कसे तयार झाले हे समजून घेणं आवश्यक आहे. पहिल्या महायुद्धानंतर तुर्कीच्या ओटोमन साम्राज्याची जी विभागणी झाली त्याच्या अंतर्गत इराक, ट्रान्सजॉर्डन आणि पॅलेस्टाईन, जिथे आता इस्रायल आहे, हे भाग ब्रिटिशांना मिळाले, कारण ब्रिटिशांना तेलाचा व्यापार इराणमध्ये बसरा, इराण आणि इराकमध्ये बसरा आणि या सगळ्या बंदरांबरोबर तेलाचा व्यापार आणि भारताशी असलेला व्यापार हा सुरळीत ठेवण्यासाठी हे भाग आपल्या ताब्यात असणं आवश्यक होतं. फ्रेंचांनी सिरिया घेतला, सिरियाचं विभाजन करून त्यांनी लेबेनॉन हा देश बनवला. लेबेनॉन हा ख्रिस्ती लोकांसाठी देश होता. आणि या सगळ्यात काय झालं की या भागातले सगळ्यात जास्त संख्येने असलेले कुर्दिश लोक, ज्यांचा भारतीय संस्कृतीशी संबंध आहे, ते कुर्दिश लोक एका प्रकारे वेगवेगळ्या देशांमध्ये, तुर्कीमध्ये, इराकमध्ये, सिरियामध्ये विभागले गेले. कालांतराने सिरियामध्ये समाजवादी विचारांच्या, ज्याला बाथिस्ट पार्टी आहे, त्याचं सरकार आलं. काही काळ इजिप्त आणि सिरिया हेही एकत्र युनायटेड रिपब्लिक, अरब रिपब्लिक म्हणून त्यांनी एक देश, एक फेडरेशन स्थापन केलं होतं. पण गेली अनेक दशकं सिरियामध्ये बाप बेट्याचं सरकार आहे. सुरुवातीला हाफिज अल असाद आणि त्याच्यानंतर बशर अल असाद. बशर अल असाद शिक्षणाने डॉक्टर आहेत, पण अतिशय क्रूरकर्मा म्हणून ओळखले जातात.
पण 1973च्या लढाईनंतर जेव्हा इस्रायलच्या ताब्यात गोलान हाईट्स आली आणि सिरियाची राजधानी असलेली दमस्कस इस्रायलच्या माऱ्याच्या टप्प्यात आली, तेव्हापासनं सिरिया आणि इस्रायल यांच्यातली सीमा शांत आहे. सिरियाची हिंमत झाली नाही इस्रायलवर हल्ला करण्याची, कारण इस्रायलचा तोफखाना सिरियाची राजधानी दमस्कस उद्ध्वस्त करून ठेवू शकतो आणि त्यामुळे तेव्हापासून एका प्रकारची शांतता आहे. आता चालू आहे त्याची मुळं 2011 सालच्या घटनांमध्ये जातात, जेव्हा इजिप्तमध्ये, पहिले ट्युनिशियामध्ये आणि त्याच्यानंतर इजिप्तमध्ये अरब राज्यक्रांत्यांना सुरुवात झाली, तेहरीर रिव्हॉल्युशन असे याला म्हणतात. त्यावेळेला इराणमध्येही आंदोलन उभं राहिलं होतं, अनेक अरब देशांमध्ये आंदोलनं उभं राहिली होती. लिबियामध्ये गदाफीला तिकडनं सत्तेवरनं हाकलून त्याला हत्या करून त्याला गाडीला फरफटत नेण्यात आलं होतं, आपल्याला आठवत असेल. त्याच वेळेला सिरियामध्येही बशर अल असाद यांची राजवट उलथवून टाकण्याची चांगली संधी आहे असा विचार पाश्चिमात्य देशांनी, अमेरिकेने आणि काही अरब देशांनी, याच्यामध्ये सौदी अरेबिया आहे, याच्यामध्ये कतार आहे, याच्यामध्ये तुर्कीचा पण समावेश होता, तुर्की अरब देश नसला तरी, की सिरियाचा लचका या निमित्ताने तोडता येईल हा विचार त्यांनी केला. 2011 साली सिरियाला हे सगळं सिरियामध्ये यादवी युद्ध सुरू झालं. सुरुवातीला त्यांना फ्री सिरियन आर्मी वगैरे असं नाव देण्यात आलं होतं की सिरियामध्ये लोकशाही प्रस्थापित करण्यासाठी हे सगळं चालू आहे. पण प्रत्यक्षात मात्र त्याच्या आडून जभात अल नुसरा ही संघटना आहे, ही सुन्नी दहशतवादी संघटना आहे, अल कायदाशी संबंधित संघटना आहे, ती त्याच्यामध्ये लढाईला उतरली होती. या लोकशाहीवाद्यांना सिरियात काही फार करता आलं नाही, जरी त्यांना सौदी अरेबिया आणि तुर्की आणि अगदी अमेरिकेकडनं, पाश्चिमात्य देशातनं बराक ओबामा वगैरे तेव्हा ते सत्तेवर, जरी मदत मिळत असली तरी त्यांना फारसं काही करता आलं नाही, कारण सिरियाच्या बशर अल असाद सरकारच्या मदतीसाठी इराण उतरलं, लेबेनॉनमधला हिजबुल्ला उतरलं, ती सगळ्यात ताकदवान संघटना तेव्हा होती, आणि रशिया उतरली. आणि हे सगळं 2011 ते 2015पर्यंत चाललं. जेव्हा बशर अल असाद सरकारची सरशी व्हायला लागली तेव्हा हे जे सगळे लोकशाहीवादी आणि काय म्हणतात फ्री सिरियन आर्मीचे लोक होते, त्यांनी शस्त्रास्त्र पाश्चिमात्य देशांकडनं मिळाली शस्त्रास्त्र टाकून दिली आणि पळ काढला आणि त्याची जागा Islamic State of Iraq and Syria म्हणून आयसिस किंवा इराक अँड शाम, सिरियाला शाम म्हणतात, तर त्या आयसिसनी घेतली. आणि मग 2015 ते 2000, खरं तर आयसिसची सुरुवात 2013च्या अखेरीस जबात अल नसरा आणि त्याच्यानंतर सुरू झालेली, पण 2015 ते 17 सिरियाचा मोठा भाग आयसिसच्या ताब्यात होता. त्याच्या आधी जेव्हा फ्री सिरियन आर्मी आणि हे सगळे जेव्हा लढत होते तेव्हा देखील सिरियाचा राक्का हे शहर असेल किंवा अलेप्पो शहर असेल, होम्स ही जी शहरं असतील, उत्तरेकडचा भाग या सगळ्या रेबेल लोकांनी म्हणजे बंडखोरांनी घेतला होता.
जेव्हा आयसिसची स्थापना झाली आणि आयसिसनी 1 लाख चौरस किलोमीटरचा प्रदेश आणि 30 लाख लोकसंख्या सिरियातली आणि इराकमधला जवळजवळ एक तृतीयांश प्रदेश ताब्यात घेतला, तेव्हा आयसिस विरुद्ध लढायला अमेरिका आणि पाश्चिमात्य देश एकीकडनं एकवटले आणि दुसरीकडनं इराण आणि हिजबुल्ला आणि रशिया दुसरीकडनं आले आणि तिसरीकडनं त्याच्यातनं जे कर्दिश लोक होते त्यांनी देखील या काळात स्वतःचा उत्तर सिरियामधला एक मोठा भूभाग त्यांनी स्वतःच्या ताब्यात घेतला. कालांतराने आयसिसचा पराभव झाला. आयसिसचा पराभव झाल्यानंतर पुन्हा एकदा सिरियाच्या बऱ्याचशा भागावर, दोन तृतीयांश भागावर बशर अल असाद यांची सत्ता स्थापित झाली. उत्तरेकडचा भाग होता तो कुर्दिश लोकांनी स्वतःच्या ताब्यात घेतला. अजूनही तो म्हणायला सिरिया आहे, पण तिकडे बशर अल असाद यांची राजवट चालत नाही. आणि जो भाग तुर्की आणि सिरिया यांच्या सीमेवर होता त्यातल्या काही कुर्दिश भागामध्ये तुर्कीने स्वतःचा एक बफर झोन प्रस्थापित केला, कारण तुर्कीला भीती आहे की कुर्दिस्तान जर प्रस्थापित झाला तर कुर्द लोक हे सगळ्या देशांमध्ये असल्यामुळे ते तुर्कीचाही एक तुकडा तोडतील, इराकचा तुकडा तोडतील, म्हणजे या सगळ्या देशांमध्ये मिळून एक कुर्दिस्तान तयार होईल, ही भीती तुर्कीला सतावते आणि त्यामुळे त्यांनी तिथे बफर झोन तयार केला. आणि हे जे सगळे बंडखोर होते बशर अल असाद यांच्या राजवटीविरुद्ध लढणारे, त्यांचा पूर्ण निपात होईल असं वाटत होतं, पण तेव्हा तुर्की आणि रशिया यांनी शांतता करार केला आणि त्यामुळे सिरियाच्या थोड्या भागात या बंडखोरांचं एक अस्तित्व राहिलं होतं. पण हे सगळं झालं ते बशर अल असादला, त्यांच्या सरकारला, राजवटीला जर कोणी स्थैर्य दिलं असेल तर ते हिजबुल्लानी दिलं. आणि हिजबुल्लाचा तेव्हा शेख सय्यद हसन नसरल्ला याची त्याच्यात महत्त्वाची भूमिका होती, कारण हिजबुल्ला हे म्हणजे त्यांच्याकडे 1 लाख सैन्य आहे आणि हे लढणारं सैन्य आहे आणि त्यामुळे अरब देशात अनेक ठिकाणी क्रौर्य अफाट असतं, पण अरब देश लढण्याच्या त्यांची लढाऊ वृत्ती नाही आहे, पळ काढणारी वृत्ती आहे. आणि त्याच्यामुळे जे हे हिजबुल्लाचं जे सैन्य होतं ते त्यातल्या टिकाव धरून ठरलं, कारण हे लढणारं सैन्य होतं. आणि त्याच्यानंतर परिस्थिती साधारणतः 2020 सालापासून जैसे थे होती, कारण हिजबुल्लाचा दरारा होता, रशियाचा दरारा होता, इराणची ताकद होती. पण आता गेल्या 2 वर्षात परिस्थिती पुन्हा एकदा खूप वेगाने बदलली. रशिया युक्रेन युद्ध सुरू झाल्यानंतर रशियाने आपली सगळी ताकद जी सिरियाचं सरकार वाचवण्यात व्लादिमीर पुतीननी वापरली होती ती अत्याधुनिक विमानं, क्षेपणास्त्र सगळं त्यांना युक्रेनच्या सीमेवर न्यावं लागलं. तिथे त्या लढाईत रशिया गुंतलं, त्यामुळे रशियाचं या सगळ्याकडे दुर्लक्ष झालं. दुसरीकडे इराण आणि हिजबुल्ला यांचं इस्रायल विरुद्ध लढाईत 7 ऑक्टोबरपासनं यांचं प्रचंड नुकसान झालं. हिजबुल्लाची तर अख्खं नेतृत्व कापलं गेलं. आपल्याला आठवत असेल पेजर ब्लास्ट आणि त्याच्यानंतर नसरल्लाची हत्या करण्यात आली, त्यांचा नंबर 2 नंबर, त्याचा उत्तराधिकारी, त्याचा उत्तराधिकारी, सगळ्यांना मारण्यात आलं. आणि या काळात इस्रायलनी सिरियाच्याही बऱ्याच भागावर, जिकडे इराण सिरिया मार्गे लेबेनॉनला मदत पाठवत होता, त्या रूटवरही इस्रायलनी बंबार्डिंग केली. आणि त्याच्यामुळे एकीकडे रशिया याच्यातनं दूर हटला, हिजबुल्ला याच्यामध्ये कमकुवत झाला. इराणमध्ये आपल्याला आठवत असेल इस्रायलनी थेट विमानं धाडून तिथे एक त्याला प्रतिकात्मक का होईना पण हल्ला इराणच्या वेगवेगळ्या भागात केला. त्याच्यामुळे इराणची ताकद देखील मोठ्या प्रमाणावर आज कमी झालेली आहे. आणि जेव्हा इराण लढू शकत नाही आहे, कारण इराणची अर्थव्यवस्था पण निर्बंधांखाली आहे, आणि जेव्हा इस्रायल आणि लेबेनॉन यांच्यामध्ये शांतता करार झाला तेव्हा हे जे हिजबुल्लाचे सगळे सैन्य होतं जे इस्रायल विरुद्ध लढायला दक्षिण लेबेनॉनमध्ये त्यांनी फिरवलं होतं आणि तिकडनं सिरिया त्यांचं दुर्लक्ष झालं. आणि ही संधी साधून अमेरिकेतही आत्ता सरकार नाही आहे आणि याच्यातही कदाचित अमेरिकन डेमोक्रेटिक पक्षाचा हात असेल तर मला आश्चर्य वाटणार नाही. म्हणजे जे डेमोक्रेटिक पक्ष नाही म्हणणार मी, पण जे पुरोगामी लोक आहेत, जे बांगलादेशमध्ये किडे करतायत, जे म्यानमारमध्ये किडे करतायत, सगळ्या जगात जाता जाता घाण करून जायची त्यांची आत्ता स्पर्धा लागलेली आहे. तुर्कीला तिकडे पुन्हा एकदा सिरियाचा, कारण सिरिया आणि तुर्की शेजारी आहेत आणि तुर्कीला पण एकदा पुन्हा एकदा या प्रदेशात सगळ्यात ताकदवान देश, सगळ्यात प्रभावशाली देश होण्याची इच्छा आहे. कदाचित त्याच्यामध्ये कतारही उतरू शकेल, कारण याच्यामध्ये इस्लामिक ज्या संघटना आहेत, अल कायदा वगैरे, तालिबान वगैरे, सगळ्यांना पैसा देणारं, पुरवणारं हे कतारचं स्थान पूर्वी राहिलेलं आहे. तालिबानला तर सत्तेवर आणण्यात कतारनी महत्त्वाची भूमिका बजावलेली आहे. आणि त्यामुळे या सगळ्या भानगडीत तुर्की आणि कतारला पुढे करून त्यांच्या माठून पाश्चिमात्य देश, अमेरिकेत आणि अन्य पाश्चिमात्य देश उतरले की रशियाला तिकडनं आपण जर कोंडीत गाठलं तर जे युक्रेनमध्ये रशिया ऑफेन्सिव्ह करतोय, रशिया युक्रेनमध्ये पुढे येतोय, त्यांना तिथे पाठी त्याचे हल्ला झाला सिरियात तर सिरियाचं सरकार वाचवायला त्यांना कुमक तिथे धाडावी लागेल, हा विचार असेल. पण जो काही विचार असेल त्याच्यातनं सिरिया पुन्हा एकदा पेटलेला आहे. हे झाल्यावर, या घटना झाल्यावर, अलेप्पो ताब्यात घेतल्यावर 2-4 दिवसांनी आता सिरियन आणि रशियन हवाई दल या अलेप्पोवर बंबार्डमेंट करत आहे. त्यांनी सैन्याच्या तुकड्या तिकडे वळवलेल्या आहेत. कदाचित अलेप्पो सिरियाच्या ताब्यात येईल. पण या निमित्ताने जे युद्ध शांत होत होतं असं वाटत होतं त्याचा जर पुन्हा भडका उडाला, पुन्हा एकदा जर सिरियामध्ये आयसिस सारखं एखादं अतिशय कट्टरतावादी संघटन, मूलतत्ववादी संघटन त्याच्यामध्ये जर ताब्यात गेला तर हे युद्ध न थांबता पुन्हा एकदा प्रादेशिक युद्ध, कारण हे एकदा सिरियामध्ये झालं की मग इराक, इराक मग इराण, या सगळीकडे पसरायला वेळ लागणार नाही. आणि त्यामुळे आत्ता तरी सिरियातल्या घटना बऱ्यापैकी नियंत्रणात आहेत असं वाटत असलं तरी त्यांचा कधी भडका उडेल हे सांगता येत नाही. पश्चिम आशियाला युद्धांचा जो शाप लागलेला आहे, अस्थिरतेचा जो शाप लागलेला आहे, ती वस्तुस्थिती आहे ती येणाऱ्या भविष्यातही, म्हणजे डोनाल्ड ट्रम्प सत्तेवर येऊन स्थिरस्थावर होईपर्यंतही कायम असणार आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करा विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.